नमस्कार मी पंजाब डक आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्या सरीव सरी येणार आहेत भाग बदलत पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा पण सगळीकडे नाही तर सांगावं कसा म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे सरी येणार आहे दुपारनंतर सरी सुरू होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारा चोवीस तारखेला बंद होईन परत राज्यात पंचवीसपासून परत चांगलं वातावरण तयार पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीसपासून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे म्हणून त्याचा हिरव नंतर देणारच आहे पण राज्यात सध्या आज सण वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरी येणार आहे सर्व दूर पडणार नाहीत म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काय एवढं पावसाचं खास वातावरण नाही फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहेत असा पाऊस आहे आणि पुण्याकडे मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झालं स रिमझिम चालूच आहे म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे पण मराठवाड्यातमध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्वदूर पडणार नाही भाग बदलत पडणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या त्या शेतकऱ्यांचे फोन येतात मग कधी करा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा जमिनीत ओला असले तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या आणि हे पाहू शकता की इंदो ती एक शाट केलेली माझं हे शेतामधलं उगून आलेलं पूर्ण महाराष्ट्रातल्या शेत